श्री क्षेत्र भगवानगड येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. श्री क्षेत्र भगवानगड येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने गुरुपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला गेलेली भगवानगडाची पालखी गडावर पोहोचल्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काला केला जातो. गडाचे मठाधिपती हरिभक्त परायण न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री बाबांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरवरून श्री क्षेत्र भगवानगडाच्या पालखीसोबत परतलेले वारकरी तसेच भगवानगडाचा भक्तवर्ग यांच्या उपस्थितीत हा काल्याचा सोहळा साजरा करण्यात आला. योगायोगाने पालखीच्या काल्याच्या दिवशी गुरुपौर्णिमा येत असल्याने हा एक दुग्ध शर्करा योग बनतो. सदरील कार्यक्रम साजरा करताना हरिभक्त परायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री बाबांच्या मार्गदर्शनाखाली गडावरील प्रधान आचार्य हरिभक्त परायण श्री नारायण महाराज शास्त्री स्वामीजी व भगवानगडाचे चौथे उत्तराधिकारी हरिभक्तपरायण श्री कृष्णा महाराज शास्त्री यांनी गडावरील विजयी श्री पांडुरंगाचा अभिषेक करून कैलासवासी गुरुवर्य श्री संत भगवान बाबा, कैलासवासी गुरुवर्य श्री संत भीमसिंह महाराज यांच्या समाधीचा अभिषेक व महापूजा केली. त्यानंतर सर्व भाविकांनी श्री क्षेत्र भगवानगडाचे मठाधिपती हरिभक्त परायण न्यायाचार्य श्री नामदेव महाराज शास्त्री बाबांना पुष्पहार घालून आपल्या गुरूंचे यथोचित गुरुपूजन केले. श्री गुरूंचे पूजन करण्यासाठी हरिभक्त परायण महंत श्री विवेकानंद महाराज शास्त्री, हरिभक्त परायण महंत श्री नवनाथ महाराज शास्त्री, हरिभक्त परायण महंत श्री हनुमंत महाराज शास्त्री, हरिभक्त परायण महंत श्री अतुल महाराज शास्त्री यांच्यासह गडाचे शेकडो साधक व हजारो भाविकांची यावेळी उपस्थिती होती. उपस्थित हजारो भाविकांनी मान तालुका मान जिल्हा सातारा ग्रामस्थांनी स्वादिष्ट व रुचकर महाप्रसादाची यावेळी पंगत दिली. आज दिवसभर श्री गुरूंच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ सुरूच होती. तर मान जिल्हा सातारा येथून 13 ST महामंडळाच्या बसेसने हे साधक वर्ग डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या दर्शनासाठी खास आलेले होते आणि यावेळी परिसरातील हजारो भाविकांनी आज समाधीचे व आपल्या गुरूंचे दर्शन घेत एक आगळी वेगळी अशी गुरुपौर्णिमा या ठिकाणी साजरी केली. तर याचा आपण सविस्तर आढावा पाहत आहोत. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.